मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्र शाळा मारकडवाडी या शाळेमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रथम मारकडवाडी ग्रामपंचायत या ठिकाणी माजी उपसरपंच मारुती रणदिवे आणि ज्येष्ठ नेते विलास आदरट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद केंद्र शाळा मारकडवाडी या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लालासाहेब वाघमोडे पाटील, सरपंच रणजितदादा मारकड यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत ध्वजारोहणाप्रसंगी सादर केले. मुख्याध्यापक साळुंके सर यांनी शाळेचा संपूर्ण लेखाजोखा उपस्थित ग्रामस्थांसमोर मांडला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायतीचे बैठे आणि खडे प्रकार सादर केले आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी एक आगळावेगळा उपक्रम म्हणून लेझिम नृत्य देखील याप्रसंगी सादर केले. इयत्ता पहिली ते सातवी या इत्यादी विद्यार्थ्यांची भाषणे या ठिकाणी संपन्न झाली. तसेच महाराष्ट्र पोलीस दलात सातारा या ठिकाणी मारकडवाडी गावची कन्या अंजली राजेंद्र पारसे यांची निवड झाल्याबद्दल अंगणवाडीच्या सौ मारकड मॅडम यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच महादेव दादू वाघमोडे यांच्या वतीनं देखील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लालासाहेब वाघमोडे पाटील, सरपंच रणजित मारकड, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय कोळलकर यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मारकडवाडी गावचे आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे आजी माजी अध्यक्ष यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.